तुम्ही मग
तुला कोणी करायला सांगितलंय का? मग बडबड बी करू नको, डोक्याला ताप दुसऱ्या देत जाऊ नको. तुझ्या मनात तुला काय करायचं कर्ज जा, हाल हित ना.
दुसऱ्याच्या हाल म्हणजे
हं, बिना कामाला कुठानं करता येऊन कुठं का असं ना तू विचारणारे कोण आहे?
ना कुठं होता सकाळ धरणं?
आ
विचारणारी कोण माहित नाही काय? का झोपीत आहे?
माहित नाही का म्हणजे?
माहित नाही कोण आहे विचारणारी?
आता त्या दिवशीच म्हणली तुमचा माझा काय संबंध नाही, कशाला तू आणि घेऊन विचारतीस वर?
आ कोण म्हणलं? मी म्हणती.
आ मग कोण गाव म्हणलं काय?
तुम्ही काय तुम्ही म्हणल्यावर म्हणते का मी बळ म्हणते तुम्हाला?
तुला कोण बोललंय का आता?
आ आल्यापासून काय फिनी फिनी कालवड बांधूस तू काय म्हणला आता मगाशी?
आता कोण बोललंय का? तुला कोण बोललंय का?
मगाशी काय म्हणला तुम्ही?
हा जा तिकडं.
काय म्हणला? न मगाशी काय म्हणला?
नागाशी काय म्हणला?
होय घरात काय आण नाही कर नाही, जाताय दिवस उगाय येताय मावळायला.
खावा की बाप तुमचा बाजार आणून टाकायचा आहे दोन दोन चार चार हजारानं.
आ
हा जावा खावा जावा काय
घटीकभर आणायचं घटीकभर करायचं, पण उभा धिंकाणा लावतो ही माणूस. आ घटीकभरच केलंय आता. ती दोन कालवड तेवढी खाली बांधलेली घेऊन आले तर वैरण ही काय सुद्धा आणली नाही आमच्या आम्ही पोरांनी, मी आणली शाळेतनं पोर आल्यावर. निस्त फिनी फिनी करताय निस्त.
बस कर, दररोज तमाशा दाखवत जाऊ नको.
आ तुम्ही करत नाही दररोज तमाशा?
काय हा चटाकभर काम केलं की लगेच धरती.
आ तुम्ही करत नाही दररोज तमाशा?
हा म्या केलं म्या केलं काय गावात लवंडी करून चालती काय?
काय केलं तुम्ही?
हा काय तो केलंच नाही.
काय केलं आता? आ तुम्ही काय केलं?
काय केलं म्हणजे?
नुसते कालवड जाऊन आणली, मला काय म्हणताय बसली वय?
हा
तुमचं डोळे गेले काय दिसत नाही तुम्हाला? आ
नीट गप गुणांना राहा वाटलं राहा काय.
काय मला म्हणताय का?
हा तुझं ते दररोजचं तमाशे बंद कर तू.
आणि काय करायचं जाऊन? काय कोण करायचं तमाशा? मी करते मी करते काय तमाशा?
हा मग कोण करतंय?
तुम्ही करताय का मी करते?
तू करती ती बंद कर.
कशाचं केलं?
असली नाटकं तुमची लय हिरो नाही मी.
कशाचं हिरू नाही?
हा
काय केलं? कुठं होता सकाळ धरणं?
कुठं का तू विचारणारी कोण आहे?
विचारणारी कोण आहे म्हणजे?
हा
मग आम्हाला आल्यावर कशाला विचारताय? आम्हाला आल्यावर
जागे बाया कुठं जा तिकडं जा.
ना आम्हाला कशाला विचारताय मग? काय केलं? कालवाडा सुद्धा अन्न झाली नाही ती, कशाला विचारताय मग?
झाली का झाली का अन्न जाऊन आणली ना?
आ
हो.
मग तुमचं आहे करा की तुम्ही, तुमचं आहे ना करा की तुम्ही मग
हम्म तुला कोणी करायला सांगितलंय का? मग बडबड बी करू नको, डोक्याला ताप दुसऱ्या देत जाऊ नको. तुझ्या मनात तुला काय करायचं कर्ज जा, हाल हित ना.
दुसऱ्याच्या हाल म्हणजे
हं बिना कामाला कुठानं करता येऊन कुठं का असं ना तू विचारणारे कोण आहे?
ना कुठं होता सकाळ धरणं?
आ
विचारणारी कोण माहित नाही काय? का झोपीत आहे?
माहित नाही का म्हणजे?
माहित नाही कोण आहे विचारणारी?
आता त्या दिवशीच म्हणली तुमचा माझा काय संबंध नाही, कशाला तू आणि घेऊन विचारतीस वर?
आ कोण म्हणलं? मी म्हणती.
हा मग कोण गाव म्हणलं काय?
तुम्ही काय तुम्ही म्हणल्यावर म्हणते का मी बळ म्हणते तुम्हाला?
तुला कोण बोललंय का आता?
आ आल्यापासून काय फिनी फिनी कालवड बांधूस तू काय म्हणला आता मगाशी?
आता कोण बोललंय का? तुला कोण बोललंय का?
मगाशी काय म्हणला तुम्ही?
हा जा तिकडं.
काय म्हणला? न मगाशी काय म्हणला?
नागाशी काय म्हणला?
होय घरात काय आण नाही कर नाही, जाताय दिवस उगाय येताय मावळायला.
खावा की बाप तुमचा बाजार आणून टाकायचा आहे दोन दोन चार चार हजारानं.
आ
हा जावा खाऊ जावा काय खायचं ते.
बाप बाप आणल व लेख आहे म्हणून शिना बाप आणल की बाप कुठं नाही आणत म्हणला या. पण तुमचं काय लेख आहे तर म्हणून कर्तव्य आहे का नाही काय तुमचं?
कोणाचं? हा लगा माझ्याच खिशातनं पैसे घेताय.
आ हा कोणी घेतलं तुमचं पैसे?
हा
सकाळ धरणं टिमटिम लावली तीनदा त्या पैशाचा.
तू आज घेतले तर
जहागीरदार आहे का कुठला मोठा?
माझ्यासारखा जागीरदार तुला भेटायचा बी नाही.
पैसे काय करायचं आहे मला कुणाला?
मग कशाला तोंडीच कोण सांगते बाजार आणा आणि करा.
तुम्हाला बाजारानं म्हणलं हा दुसऱ्याची घर कमी भरा की जरा. आ पाणी भराय नाही टोसाय कसं येतंय पाणी घरात? होय
ताब्या घेतली
अव मग ही असल्या माणसाला काय माहिती ती माहित आहे तुम्हाला? माहित आहे काय माहिती ती? होय
काय म्हणू दे, तू घरात पाणी देखील पिऊ देत नाही म्हणल्यावर कसली बेकार आहे. लगा काय आहे बापा जरा तर कुठं तर वळण बापाच तर ते सोडून बाप तर तुझ्यापेक्षा पुढला निघाला.
अरे अव तुमचं वातावरण बघून तुमचं नवा
पण कुठं तरी कुठं तरी माणसाची माणुसकी लोक वाटणी जाणार वाटसरीला पाणी पाजते, तुम्ही घरातल्या माणसाला पाणी देत नाही म्हणल्यावर किती तुम्ही पुण्यर्थी आहे.
कुठं तुमचं बघून ना आम्ही काय पुण्याचा आहे का तुम्ही?
हा अरे मी पुण्यार्थी सोडून पण तुमच्या हा
आ हा कशाला चाललाय? तुमची किती चांगली आहे.
माझी तुमच्यापेक्षा दहा पटीनं चांगली आहे.
आ अहो तुम्ही एवढं प्युअर आहे ना, नंबर वनचा आहे माणूस, तर ते नीट राहावं लागतं, नीट राहून दाखवावं लागतं. एवढा आपल्याला बोलल्यावर राग येतोय.
मी नीटच आहे, मी नीटच आहे, सरळच आहे, अजून आडवा झालो नाही.
कशाने नीट आहे? कशाने सरळ आहे? कशाने सरळ आहे?
हा आला एक दिवस बापन टेंबा ठेवून पिटवून गेला घर.
कशाने सरळ आहे?
लेकी होतं की म्हणावं जरा चांगलं सांगायचं होतं की
काय ती बाप शाना होता म्हणून इथं सोडून तर गेला.
आज जायचं होतं की घेऊन पिकअप मध्ये भरून लेकीला घेऊन जायचं होतं.
हा मग गेल्यावर कळेल गे ना, मग गेल्यावर कळेल गे, गेल्यावर
कुठं गेलं पिकअप? हा काय ती म्हण आहे की आवा इथे बसा बसान जाती तसलं नुसतं तुमच्या तोंडातच बोलायचं माय, बाकी काय नाही. तुमच्यानं काय होत नसतं. तुझ्या बाला बी तुला बी चांगली हिरली आहे. तुम्ही नुसतं बोलणार आहे, ह्याच्यापेक्षा तुम्ही काय करत नसता.
तुम्हाला करूनच दाखवायचंय आता. काय
असतं ना तसं करून दाखवायचं तर गेला असता घेऊन लेकीला, इथं ठेवली नसती बटरा बटरा करायला.
मग कटल्या रिकामा झाला की हिंडायला?
ए मी रिकामा होऊ दे नाही तर रिकामा राहू दे.
हा झाला की रिकामा हिंडायला रिकामा? वय रोज एखादा घर पिटायला झाला रिकामा.
तुझ्या बाजून तुझं काय जातंय का? तुझ्या बाजून तुझं काय जातंय का?
हा बाच कशाला नाव काढताय?
मग
तुम तुम्हाला कोणी बोलायचं नाही, चांगलंच काय सांगायचं नाही तुम्हाला.
तुला कोणी चिट्ट्या पाठवले बोल म्हणून का? तुला कुठलं काम सांगितलं होतं ही कर ती कर म्हणून?
तुम्ही काय सारखं म्हणता माझं पैसे चोरलं? कोणी चोरलं तुमचं पैसे?
रात्री तुम्ही घेतलेले पैसे काढून
कोणी चोरलं तुमचं? काय काम आहे आमचं तुमचं पैसे चोराय?
तोच घ्यायचा.
चोराय काय आम्ही?
चोर आहे, एक नंबर चोरटी आहे तू.
कशाने?
माझ्या खिशातले पैसे तोच काढले रे.
माझ्या पोरां शपथ नाही तुमचं पैसे घेतलं नाही तर काय एक नंबर चोरटी म्हणताय मला.
हा
काय करायचं माझ्या भांडायचं का पैसे तुमचं घेऊन शिना? काय करायचंय मला पैशानं?
ए भया बिना कामाचा वाट वाट करू नको.
हा मग कशाला घरी तुम्ही तुम्ही घरी कशाला येता आम्हाला ताप द्यायला?
माझ्या पहिला डोकं दुखतंय. घरी कशाला येताय? तुला कोण बोललं होतं का?
कशाला येता? अहो, तुम्ही सारखा चोर चोर म्हणताय.
तुला कोण बोललं होतं का? हा, तुला कोण बोललं होतं का?
चोर
हो लावलंय माझ्या मग धरणं वाट वाट वाट.
चोर कशाला म्हणताय मग आम्हाला? तुमच्या घरात राहतो म्हणून आम्हाला चोर म्हणताय काय तुम्ही?
आ तुमची सगळी चोरच आहे की. हा खिशातनं पैसे काढून घेताय आणि वरनं तोंड घेऊन बोलताय काय अजून?
आ?
लाजा वाटाय पाहिजे की जरा तर.
पोरांच्या शब्द व्हायला की माणसं कशाला घेतोय आम्ही पैसे?
अ माझा गिरगिटांवर विश्वासच नाही, गिरगिटावर विश्वासच नाही माझा.
आ पोरांचे शब्द कोणचे आहेत? न कोणचे आहे पण खोटी शपथ व्हायला कोणची?
हा खोटी शपथ वाईल. आ तुम्ही सगळ्या आख्या खानदानाही शब्द वाचाल.
आ
अरे का माय काय तुमचे शब्द ऐकून घ्यायला मी?
कोणाच्या खानदानाच्या?
हा
माझ्या लेकरांची वाहिली की घेतलं नाही म्हणते की पैसे आला असेल डोसून कुठं तर कुणाला तर देऊन शिना इथं लागलाय ना कालवा करायला.
होय होय होय, उठलं की तुम्हाला तेवढंच आहे. आता काय करतो माहित आहे, एका दिवशी घेऊन येतो तुमच्या नारड्यात कुसतो डोसा, मग तवा जरा बुद्ध्या चालेल.
आम्हाला काय करायचं आहे? तुम्ही जाता, तुम्हाला कमी पडताय म्हणून तर जाताय तुम्ही, तुम्हाला त्यातनं बाहेर निघायचं नाही म्हणून तर जाताय रोज.
हा का निघून कुणाला कमवून ठेवायचं आहे तुझ्यासारख्याला?
हा मला कशाला देताय?
हा आहे तर चोंद देऊन बसून खायला काम तर होत नाही ती, दुसऱ्याने केलं तरी पण येत नाही.
तीनदा त्या खादगीचं नाव काढते तर तीनदा तीनदा खादगीचं नाव आहे, दुसरा काय विषयच नाही.
खाली.
मला म्हणते तर पैसे मी चोरलं, मला काय करायचं यांच्या पैशानं? पाचशे रुपये असो किंवा हजार असो, काय करायचंय मला यांच्या पैशानं? हा जाऊन कुठं तर आला असते पिऊन ना मला म्हणते ते म्हणते ते पोरासनी सुद्धा म्हणते तर पैसे काढून घेतले तर तुम्ही तिघांनी. ते पोरग मगाशी म्हणत होतं मम्मी मी पैसे काढून घेतले नाही तर पापा मला असं म्हणत होतं. आ लेकरासनी सुद्धा या असं करते तर बोलते तर या. एक तर ती पोरग तापलं या, शाळेला गेलं नाही, शाळेत घरी राहिलंय आज. कुठं जावी लेकरं घेऊन सांगा तुम्ही, काय करू काय मी? खरं या माणसानं माझं डोकं भदीर करून टाकलंय, भदीर. इतकं वायबल होईल वाटत नव्हतं, पण काय म्हणते ते काय अंगात शिरलंय का कोणी सांगून असं करताय हे पण काय कळ नाही. कुठलं काम तर करायचं राहून द्या, पण घरात कुणाला सुद्धा नीट बोलत नाही. लेकरासनी नाही, मला नाही, आलं पै पाहुणं त्यांना सुद्धा नीट बोलत नाही. मग या माणसाला करायचं काय? आ कुठं नेऊन सोडावं ह्या माणसाला, तेव्हा आम्हाला सुख लागल.